नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की म्हणजेच की आता 4 ते 5 वर्ष झाले प्रलंबित असलेले जे धाराशिव जिल्ह्याचा खरीप पीक विमा होता, त्या पीक विमा संदर्भातील एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ म्हणजे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजेच की आता kharip pik vima 2020 अंतर्गत सुद्धा 24 नोव्हेंबरला एक अपडेट घेतलेलं होतं की kharip pik vima 2020 हा शेतकऱ्यांना वितरित करण्यासंदर्भातील काही महत्त्वपूर्ण अपडेट कोर्टाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. म्हणजेच की साधारणपणे डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पासून म्हणजे की साधारणपणे 15 डिसेंबर नंतर शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पीक विम्याचं वितरण होईल अशा प्रकारची शक्यता निर्माण होत्या. परंतु आता यांच्यामध्ये आपण पाहिलं होतं की कोर्टाकडे जमा करण्यात आलेले 75 कोटी आणि जे काही राज्य शासनाच्या माध्यमातून ते असलेले 134 कोटी मिळून साधारणपणे 2.25 कोटीच्या आसपासची हा पीक विमा शेतकऱ्यांना मिळणं अपेक्षित होतं. आणि या अनुषंगाने पाहिलं होतं की खूप सारे शेतकरी यामध्ये पात्र लाभार्थ्यांच्या यादीत म्हणजेच की फिरवण्यात येत होत्या. परंतु यांच्यामध्ये जर 6 डिसेंबर 2025 रोजी कोर्टाकडे जमा असलेली रक्कम ही आहे ही आता जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पीक विम्याचे वितरण करण्यासाठी खोलण्यात आलेले आहे व अकाउंटमध्ये क्रेडिट करण्यात आलेली आहे, ज्यांच्यामध्ये कोर्टाकडे जमा करण्यात आलेले आणि त्यांच्यावरती व्याजमध्ये 17.93 कोटी अशी एकूण 92 कोटी 93 लाख रुपयाची रक्कम इस्त्रो खात्यांमध्ये जमा करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता खात्यांमध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून देखील साधारणपणे 134 कोटी रुपयाची रक्कम ही जमा केली जाणार आहे. साधारणपणे 15 डिसेंबर पर्यंत मिळू शकणार आहे की शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु आता यांच्यावरती आणखी म्हणजे 10 डिसेंबर नंतर तर म्हणजेच की झाल्यानंतर कृषी विभागाच्या माध्यमातून प्रसारित केलेल्या जातील व प्रकाशित केल्या जातील व अशा प्रकारची माहिती देखील समोर येत आहे. म्हणजेच की 92.93 कोटी म्हणजेच की 92 कोटी 93 लाख अशा म्हणजेच की राज्य सरकारकडून येणारे 134 कोटी साधारणपणे आपण जर पाहिलं तर 125 कोटीच्या आसपासची जी काही रक्कम आहे ती रक्कम धाराशिव जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. प्रति हेक्टर 9,000 रुपये प्रमाणानुसार हे पीक विमा वितरित होणार आहे व शक्यता वर्तवण्यात येत आहे. या संदर्भातील जी काही हालचाली जसं काही पहिला हप्ता इस्को अकाउंटमध्ये आलेला आहे व लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR निर्गमित करून 134 कोटी रुपयाचं वितरण हे या बँक खात्यांमध्ये वितरित केलं जाणार आहे. एकत्रितपणे जमा झाल्यानंतर जी काही रक्कम आहे ती उपलब्ध झाल्यानंतर पीक विम्याचं वितरण करण्यासाठी सुरुवात केली जाणार आहे. नेमका कधी मिळणार आहे? शासनाच्या माध्यमातून आता 134 कोटीचा GR निर्गमित केला जाईल. पैसे खात्यामध्ये आल्यानंतर निधीची उपलब्धता झाल्यानंतर तिथून 2-3 दिवसांमध्ये कालावधीमध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. धन्यवाद.